भगवान परशुराम जन्मोत्सव. ब्राह्मण हा केवळ एक समाज नसून तो एक विचार प्रवाह आहे. हा विचार प्रवाह संपूर्ण जनमानसात पसरवण्यासाठी भगवान परशुराम जन्मोत्सव हे व्रत घेतलं गेलं आणि गेली अकरा वर्ष हे व्रत अखंड अविरत चालत आलं आहे. सकल ब्राह्मण समाज महासंघ आणि परशुराम प्रतिष्ठान अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमाने भगवान श्री परशुराम जन्मोत्सव दोन हजार पंचवीस चे भव्य दिव्य आयोजन करण्यात आले. दिनांक एकवीस ते तीस एप्रिल भरगच्च कार्यक्रमांनी भारावलेले दहा दिवस. दिनांक एकवीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल दरम्यान आयोजित करण्यात आली भार्गव दर्शन यात्रा. यात्रेच्या सुसंघटित आणि सुसूत्र नियोजनासाठी अनेक हात अहोरात्र झटत होते. यात्रेचा मार्ग देखील खूप विचारपूर्वक निवडला गेला. भगवान परशुराम विष्णूंचे सहावे अवतार मानले जातात. या यात्रेचा शुभारंभ झाला अहिल्यानगर येथून. छत्रपती संभाजीनगर, जालना, सिंदखेड राजा, मेहकर, वाशिम, औंढा, हिंगोली, पुसद, माहूर, डिग्रज, लाडकारंजा, मूर्तिजापूर, अकोला, मलकापूर, ओंकारेश्वर, जानापाव, सैंधवा, धुळे, कोपरगाव, राहुरी आणि पुन्हा एकदा अहिल्यानगर अशा प्रकारे ही परिक्रमा पूर्ण करण्यात आली. भार्गव दर्शन यात्रेचे ठिकठिकाणी भव्य दिव्य स्वागत केले गेले. भार्गव दर्शन यात्रेनंतर रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी डॉक्टर राजीव चिटगोपेकर यांच्या प्रकाश नेत्रालय येथे नेत्ररोग तपासणी शिबिर आणि नेत्रदान नाव नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. यानंतर सोमवारी अठ्ठावीस एप्रिल रोजी कैलासवासी सौ सुशीला कृष्णाजी देशपांडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले.
मंगळवार दिनांक एकोणतीस एप्रिल प्रधान आचार्य वेदशास्त्र संपन्न श्री सिद्धेश्वर निसळ गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली ऋग्वेद भवन येथे भव्य परशुराम यागाचे आयोजन करण्यात आले. दिनांक तीस एप्रिल बुधवारी भव्य दुचाकी रॅली, भव्य पदयात्रा यांचे आयोजन तर आहेच, पण हरिभक्त परायण कुमारी रेणुकाताई निसळ यांच्या सुमधुर प्रवचनाने भगवान श्री परशुराम जन्मोत्सवाची सांगता आणि महाआरती हे कार्यक्रम म्हणजे भगवान परशुराम जन्मोत्सवाचा सुवर्ण कळस. हा उत्सव प्रतीक आहे आपल्या उत्साहाचे, आपल्या एकजुटीचे आणि धर्मजागरणाचे. हा उत्सव यशस्वी करण्यासाठी अहोरात्र कष्ट घेतलेल्या, तन मन धनाने सहभागी झालेल्या अनेक ज्ञात अज्ञातांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.